वाहतूकदार संघटनेचे प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. प्रादेशिक परिवहन कार्यालयात दलालांचा सुळसुळाट, अधिकाऱ्यांची दलालावर पांघरून. लातूर दिनांक नऊ जानेवारी. वाहतूकदार संघटनेच्या वतीने काल दिनांक आठ जानेवारी रोजी दिवसभर प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर भ्रष्टाचार व दादागिरी करणाऱ्या कठोर करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी घोषणाबाजी करत परिसर दणाणून काढले. प्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्व कामे दलालामार्फत केले जाते, त्यातून अधिकाऱ्यांना कमिशन मिळते असा आरोप करत वाहतूकदार संघटनेने हे लाक्षणिक उपोषण केले आहे.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून आठ आठ तास उभा करून घेण्यात येत आहे, त्यामुळे आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे, ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही, तमुक नाही म्हणून तीन ते चार हजार रुपये घेतले जातात. त्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी साहेबांच्या दालनाबाहेर एक बळीराम शिंदे नावाचा ग्रस्त आहे, तो अधिकाऱ्याला भेटू देत नाही. तुमचं काय काम आहे, मी सेटलमेंट करून देतो अशी भाषा बोलतो. चेकपोस्टवर विनाकारण शंभर किलो पन्नास किलोसाठी मेमो दिले जातात चोवीस हजार सत्तावीस हजाराचे. त्याची विचारणा केलं करण्यासाठी गेलो असता माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याचा जाब वरिष्ठाला विचारलं तर वरिष्ठ अधिकारी म्हणतो की तुमचे जायची काय गरज आहे, याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत.
आज आपण इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलो, काय मागणी आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाही आहे. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी आर टी ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला. व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी चार तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटार वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे चार तास इथं अडकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांनी मेमो दिला, एका ए सी स्लीपर बसमध्ये ऐंशी जण कसं बसू शकतील हे लहान लेकराला सुद्धा कळणारी गोष्ट आहे. महाराष्ट्र परमिट असताना त्यांना विचारणा केली की सर हा मेमो कशाचा दिला, आधी म्हणले टी पीचा, मग त्यांना महाराष्ट्र परमिट दिलं त्यांच्या हातामध्ये, नंतर त्यांनी लिहून दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं की ऐंशी जण होते. त्या शाळेचं पत्रसुद्धा आम्ही आणलेलं आहे. त्या गाडीमध्ये फक्त छत्तीस जण होते आणि सर्व लहान लेकरं होते. त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो.
तरीसुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास दहा दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट तीनशे त्रेपन्न दाखल करू किंवा बाहेरच्या काही गुंड व्यक्तीकडनं फोन करून धमक्या देण्यात येतात. त्याच्यासाठी आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे की येथील अधिकाऱ्याचा तरी कोणीतरी आका आहे, त्याच्या जीवावर ह्या धमक्या दिल्या जातात. तर हे सर्व घटना बंद कराव्या, ह्या भ्रष्टाचार बंद करावा व ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.